महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रमुख राज ठाकरे आणि शिवसेना उद्धव ठाकरे यांच्या अलीकडच्या वाढत्या भेटीगाठींमुळे दोन्ही पक्षांमध्ये संभाव्य युतीच्या चर्चा रंगू लागल्या आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पार्श्वभूमीवरती या दोन भावांमधील सौहार्दाचं राजकीय संकेत मिळत असतानाच ठाण्यातील रांगोळी प्रदर्शनातही या ऐक्याचं प्रतिबिंब पाहायला मिळाले. ठाण्यातील कलाछंद रांगोळीकार मंडळ ठाणे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सरचिटणीस संदीप पाचंगे यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित भव्य रांगोळी प्रदर्शन 2025मध्ये कलाकारांनी आपल्या सृजनातून दीपावलीचा आनंद आणि समाजातील एकतेचा संदेश रंगवला आहे. वर्तकनगर येथील ब्राह्मण विद्यालयामध्ये 20 ते 26 ऑक्टोबर दरम्यान हे प्रदर्शन भरवण्यात आलेलं आहे. सायंकाळी 5 ते रात्री 10 वाजेपर्यंत नागरिकांसाठी खुले असलेल्या या प्रदर्शनामध्ये ठाणेकरांना रंग, कल्पकता आणि कलात्मकतेचा संगम अनुभवायला मिळत आहे. गेल्या 32 वर्षापासून सातत्याने भरवले जाणारे हे प्रदर्शन आता ठाण्याच्या दिवाळीचा अविभाज्य भाग बनलेले आहे. यावेळी प्रदर्शन रंगांमधून एकता आणि संस्कृतीचे दर्शन या भावनेला साजेसे ठरले आहे. प्रदर्शनात विविध कलाकारांनी उल्लेखनीय कलाकृती सादर केल्या आहेत. सुभाष शाक्यवार यांनी अमरीश पुरी, नितीन कोळी यांनी नाळ चित्रपट, योगेश भागणे यांनी छावा, बबन राणे यांनी रोहित शर्मा आणि विराट कोहली, मनोज सावंत यांनी संध्या शांताराम, प्रथमेश वाघमारे यांनी दशावतार, सुधाकर भोसले यांनी जोकर, मयंक थोरात यांनी सद्गुरू महाराज, मृण्मयी कोळी यांनी स्त्रीशक्ती कॅन्डल लेडी, तर हिंदवी तरे यांनी दी. बा. पाटील या व्यक्तिचित्रांची रांगोळी साकारली आहे.